मंडळी, बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनची दणक्यात सुरुवात झाली आहे. गेल्या वर्षीप्रमाणे या वर्षी देखील रितेश देशमुख म्हणजेच भाऊ होस्ट आहेत, त्यामुळं हा शो सुपरहिट होणारच. काल बिग बॉसचा ग्रँड प्रीमियर सोहळा पार पडला. त्यात भाऊनं या वर्षी बिग बॉसचं घर कसं असणार हे दाखवलं आणि या वर्षीचा शो कसा वेगळा असणार आहे याबद्दलचा अंदाज दिलाय. अनेक दिवसांपासून यंदाच्या पर्वात कोणकोणते कलाकार सहभागी होणार याबद्दलची उत्सुकता प्रेक्षकांना लागली होती. कालच्या ग्रँड प्रीमियर सोहळ्यामध्ये बिग बॉसच्या घरात एंट्री घेतलेल्या सतरा स्पर्धकांची नावं समोर आली आहेत. यातील काही नावं प्रेक्षकांनी आधीच ओळखली होती, पण काही नावं अशी आहेत ज्यांना पाहून प्रेक्षकांना धक्काच बसलाय. याचबरोबर यंदा दार उघडणार आणि नशिबाचा खेळ पालटणार अशी बिग बॉस मराठीची थीम आहे. आठशे खिडक्या आणि नऊशे दारं असलेल्या या घरामध्ये काय काय घडणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. खरं तर गेम कालपासून सुरू झालाय, कारण घरात एंट्री घेताच स्पर्धकांना मेहनतीचं दार आणि शॉर्टकटचं दार या दोन पैकी एक दार निवडायला लावलं होतं. काही स्पर्धकांनी शॉर्टकटचं दार निवडलं तर काहींनी मेहनतीचा मार्ग स्वीकारला. म्हणूनच आजच्या व्हिडिओत यंदाच्या Bigg Boss Marathi season six मध्ये कोणकोणते स्पर्धक आहेत, त्यांचीच निवड का केली गेली, ग्रँड प्रीमियर सोहळा कसा पार पडणार आणि कोणी कोणतं दार निवडलंय हेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, बिग बॉसच्या घरात पहिली एंट्री घेणारी सदस्य आहे अभिनय असो वा राजकारण, प्रत्येक क्षेत्रात आपला ठसा उमटवणारी हेडलाईन क्वीन दीपाली सय्यद. मराठी मालिकांमधून दीपाली यांनी अभिनयातील करिअरला सुरुवात केली. त्याचबरोबर त्यांनी मराठी चित्रपट आणि टीव्ही शोज मध्ये काम केलं. जत्रा चित्रपटातल्या ये गो ये मैना हे दीपालीचं सर्वात गाजलेलं गाणं आहे. यानंतर त्यांनी राजकारणात एंट्री घेतली. काल त्यांनी मला जाऊ दे या गाण्यावरती हटके अंदाज दाखवत घरात एंट्री केली आहे. पण आता घरात गेल्यानंतर त्या कसा गेम खेळणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. घरात जाताना त्यांनी शॉर्टकटचं दार निवडलंय. यानंतर घरात दुसरी एंट्री घेणारा स्पर्धक आहे हास्यवीर सागर कारंडे. सागर कारंडेनं चला हवा येऊन द्या या कार्यक्रमातून स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. या शो मध्ये त्यांना साकारलेलं स्त्रीचं पात्र चांगलंच लोकप्रिय झालं. त्यांना साकारलेली पोस्टमनची भूमिका देखील खूप प्रसिद्ध झाली. घरात एंट्री करताना देखील त्याने विनोदी अभिनय करून येता क्षणी प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. त्याचबरोबर घरात जाताना त्यानं मेहनतीचं दार निवडलंय. आता हा हास्यवीर घरात जाऊन कोणते नवे धमाके करणार याची चाहत्यांना उत्सुकता लागली आहे. यानंतर घरात तिसरी एंट्री केली आहे प्रसिद्ध अहिराणी गायक सचिन कुमावत यांनी. मेहनत आणि शॉर्टकट या पर्यायांपैकी त्यानं मेहनतीचं दार निवडत ट्रॉफी जिंकण्याचा विश्वास व्यक्त केलाय. सचिन कुमावत हा खानदेशातील एक प्रसिद्ध मराठी गायक, संगीतकार आणि निर्माता आहे. त्याच्या अहिराणी गाण्यांना प्रचंड लोकप्रियता मिळाली आहे. त्याचे त्याचे बबल्या एकच केसावर फुगे हे गाणं चांगलंच गाजलं होतं. अलीकडच सचिननं रस प्यायला ये म्हणलं माय हे गाणं सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालं होतं. सचिनचा महाराष्ट्रात मोठा चाहता वर्ग आहे. आता बिग बॉसच्या आव्हानात्मक घरात सचिन कसा टिकणार याची उत्सुकता त्यांच्या चाहत्यांना लागली आहे. यानंतर बिग बॉसच्या घराचा ग्लॅमर आणखीन वाढवायला आली आहे चौथी स्पर्धक म्हणजेच फॅशनच्या जगातली सुप्रसिद्ध मॉडेल सोनाली राऊत. आपल्या परफॉर्मन्सने वातावरणातील तापमान आणखीन हॉट करत तिने बिग बॉसच्या घरात एंट्री केली आहे. तिने बिग बॉस हिंदीच्या आठव्या पर्वात देखील भाग घेतला होता. तिच्या हटके अंदाजामुळे ती सतत चर्चेत असते. याचबरोबर ती या शो मध्ये निकीचं दुसरं व्हर्जन आहे असं प्रेक्षक म्हणतायत. आता बिग बॉसच्या घरात गेल्यावरती ती गेम कसा खेळणार, कोणती नवे धमाके करणार हे लवकरच दिसेल. यानंतर पाचवी स्पर्धक आहे घराघरात पोचलेली सुनबाई म्हणजेच तन्वी कोलते. झी मराठीवरील लक्ष्मी निवास मालिका सध्या महाराष्ट्रात घराघरात लोकप्रिय आहे. या मालिकेत सिंचनाची भूमिका करणारी अभिनेत्री तन्वी कोलते हिने आता बिग बॉसच्या घरात एंट्री घेतली आहे. या समाजात आपली स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण व्हावी आणि आघाडीची अभिनेत्री व्हायचं असं तिचं स्वप्न उराशी बाळगून तन्वी मुंबईत आली होती. या शोच्या माध्यमातून तिला स्वतःला सिद्ध करायचं आहे असं तिने सांगितलंय. तन्वीने शॉर्टकटचं दार निवडत घरात एंट्री केली आहे. यानंतर बिग बॉसच्या शो मध्ये बॅक डान्सर म्हणून काम करणारा मुलगा आज स्पर्धक म्हणून शो मध्ये आला आहे आणि तो म्हणजे सहावा स्पर्धक असणारा आयुष संजीव. आयुषने बॅकग्राऊंड डान्सर म्हणून करिअरला सुरुवात केली. त्यानंतर त्याने बॅकग्राऊंड आर्टिस्ट म्हणून काम केलं. कोरिओग्राफर म्हणूनही त्याने ओळख कमावली होती. अनेक मालिकांमध्ये देखील काम करत तो लोकप्रिय झाला. तर तन्वी कोलते बरोबरची त्याची नोकझोक देखील गाजली होती. आता प्रत्यक्षात नेमकी त्याची केमिस्ट्री कशी असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. आयुष घरात काय राडा घालणार की कोणाचा पाठीराखा म्हणून दिसणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. पुढचा स्पर्धक आहे इंस्टाग्रामवर धुमाकूळ घालणारा social media influencer Karan Sonawane. सातवा स्पर्धक असलेला करण सोनवणे हा सोशल मीडियावरील लोकप्रिय चेहरा आहे. तो सोनवणे वहिनी म्हणून देखील प्रसिद्ध आहे. आपल्या विनोदी व्हिडिओमध्ये तो नेटकऱ्यांचं मनोरंजन करत असतो. सोशल मीडियावर त्याचा मोठा चाहता वर्ग आहे. बिग बॉसच्या घरात एंट्री घेताना करणचा कॉन्फिडन्स आणि विनोदी वृत्तीनं प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. बिग बॉसच्या घरात प्रवेश करतानाच रितेश भाऊ समोर करण सोनवणे आपली भूमिका स्पष्ट केली. मी इथं गेम खेळायला आलोय, माझ्याशी कोणी पंगा घेतला तर मी त्याला उत्तर देईल असं त्यानं सांगितलंय. त्यामुळे यंदाच्या सीझन मध्ये करण सोनवणेचा जम बसणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आठवा स्पर्धक आहे रील स्टार प्रभू शेळके उर्फ डॉन. त्याच्या एंट्रीनं अनेकांना धक्का बसलाय. प्रभू शेळके हा जालन्यातील रील स्टार आहे. तो दिसत जरी लहान असला तरी त्याची कीर्ती मात्र महान आहे. त्याचा एक वेगळा फॅन बेस आहे. आता तो या घरात कोणता राडा घालणार आणि लोकांचं मनोरंजन कसं करणार हे दिसेलच. यानंतर नववी स्पर्धक आहे प्राजक्ता शुक्रे. प्राजक्ताने घरात एक सोज्वळ आणि सुंदर आवाजात एंट्री केली. प्राजक्ता शुक्रे ही इंडियन आयडॉल सीझन एक मध्ये सहभागी झाली होती. तिने मराठी आणि हिंदी सिनेमांमधील अनेक गाणी गायली आहेत. तिची गाणी सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल झाली आहेत. प्राजक्ताने गायलेलं धक्का गाणं महाराष्ट्रात चांगलंच गाजलं. तिने एंट्री केल्यावर तिच्या साध्या आणि सोज्वळ स्वभावाने प्रेक्षकांचं मन जिंकलं. आता प्राजक्ता घरात आल्यावर काय रंगत येणार हे आगामी दिवसात पाहायला मिळेल.
यानंतर दहावी स्पर्धक आहे कोल्हापूरची वाघीण रुचिता जामदार. रुचिता तिच्या बेधडक स्वभावासाठी आणि स्पष्ट वक्तेपणासाठी ओळखली जाते. रुचिका एक अभिनेत्री आणि सोशल मीडिया पर्सनॅलिटी म्हणून लोकप्रिय आहे. विशेषतः आपल्या डान्स आणि एंटरटेनिंग व्हिडिओसाठी ती चाहत्यांमध्ये ओळखली जाते. यानंतर अकरावी स्पर्धक आहे आपल्या स्टाईल आणि अदांनी सोशल मीडिया गाजवणारी सातारची famous reel star Anushree Mane. अनुश्रीने माझा एक नंबर या गाण्यावरती जबरदस्त परफॉर्मन्स करत एंट्री केली आहे. काही दिवसांपूर्वी रील स्टार विष्णुप्रिया आणि अनुश्रीचा ब्रॉडकास्ट व्हायरल झाला होता. यावरून त्यांना सोशल मीडियावरती खूप ट्रोल केलं गेलं होतं. मंचावर गेल्यावर रितेशने देखील अनुश्रीला तुमचा बॉन्ड कुठे झाला असा टॉन्ट मारत विचारपूस केली. अनुश्रीना आणि रुचिता या दोघींनीही जेव्हा स्टेजवर एकत्र आल्या तेव्हा या दोन ग्लॅमरस स्पर्धकांच्या एंट्रीमुळे घरातील चुरस आता अधिकच वाढणार असल्याचं स्पष्ट झालं. मंचावर रितेश देशमुखशी गप्पा मारताना रुचिता म्हणाली की मी छत्रपती शाहू महाराजांच्या कोल्हापूरची लेक आहे. छुईमुई बाहुली नाही तर वाघीण आहे. थेट अंबाबाईचा आशीर्वाद घेऊन आली आहे, त्यामुळे यावेळेस लढायला मजा येणार आहे. यानंतर मुंबईतून ट्रॉफी निघेल तर ती साताऱ्यालाच थांबणार असं म्हणत अनुश्री माने हिने देखील तिचं मत स्पष्ट केलं. ग्रँड प्रीमियर मध्ये प्रत्येक स्पर्धकाला बिग बॉसच्या घरात प्रवेश करताना मेहनत आणि शॉर्टकट या पर्यायांपैकी रुचितानं शॉर्टकट हा दरवाजा निवडला तर अनुश्रीनं मेहनतीचा दार निवडलाय. आता बिग बॉसच्या घरात कोल्हापुरी बाणा आणि सातारचा ठसका यांची जुगलबंदी पाहायला मिळणार आहे. बारावा स्पर्धक आहे हिंदी चित्रपट गाजवणारा Marathi superstar handsome lovable Rakesh Bapat. Rakesh Bapat यांनी हिंदी आणि मराठी या दोन्हीही इंडस्ट्रीमध्ये आपली छाप पाडली आहे. त्याचबरोबर त्यांनी मंचावर आल्यानंतर त्याच्या आईने दिलेले तिळगुळ रितेश भाऊला देत संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. आता तो मराठी बिग बॉसच्या घरात कोणते धमाके करणार याची प्रेक्षक आतुरतेने वाट बघतायत. यानंतर बिग बॉसचं घर गाजवायला आला आहे अमरावतीचा गडी, देशी बॉडी बिल्डर आणि सोशल मीडिया स्टार स्पर्धक क्रमांक तेरा रोशन भजनकर. रोशन भजनकर हा कष्ट करून कुटुंबाचं पोट भरणारा एक व्यायामपटू आहे. तो गरीब घरातून पुढे आलेला एक तरुण मुलगा असून रोशनच्या मेहनतीचं रितेश देशमुखनंही कौतुक केलंय. रोशनने मंचावर आल्यावर त्याची पत्नी, आई आणि मुलीचे आभार मानलेत. घरच्यांचं मला टीव्हीवर बघण्याचं स्वप्न पूर्ण झालं अशा शब्दात रोशनने त्याच्या भावना व्यक्त केल्यात. त्याचबरोबर ट्रॉफी घेऊनच जाणार असा विश्वास देखील व्यक्त केलाय. त्याने देखील मेहनतीचं दार निवडलंय. चौदावी स्पर्धक आहे जुन्नरची फायर ब्रँड असलेली दिव्या शिंदे, जिला या शो मध्ये बघून अनेकांना धक्का बसलाय. दिव्यानं विद्यार्थ्यांच्या हक्कासाठी कायम आवाज उठवलाय, त्यामुळे तिला जुन्नरची फायर ब्रँड आणि महाराष्ट्राची वाघीण असंही म्हणतात. मध्यंतरी तिचा एक व्हिडिओ देखील खूप व्हायरल झाला होता. जेव्हा रितेश भाऊनं तिला दार निवडायला लावलं त्यावेळी दिव्यानं रितेशचे वडील विलासराव देशमुख यांची आठवण जागी करत मेहनतीचं दार निवडलं. दरवेळी अन्यायावर आवाज उठवणारी दिव्या आता घरात गेल्यावर किती आवाज चढवणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. पंधरावी स्पर्धक आहे कातिलो की कातील राधा पाटील मुंबईकर. राधा पाटील महाराष्ट्रभरात तिच्या लावणीमुळे फेमस आहे. राधाने Bigg Boss Marathi सिक्सच्या मंचावर येताच गौतमी पाटीलला खुलं आव्हान केलंय. त्यामुळे घरात आल्या आल्याच राधाचं विधान चर्चेचा विषय ठरलंय. राधा पाटीलनं एंट्री करताच तुमचं नाव राधा नाही राडा असायला पाहिजे असं रितेश भाऊ म्हणाले. पुढे रितेशने राधाला विचारलं, तुमच्या फील्डमध्ये नंबर वन कोण आहे? त्यावर राधा म्हणाली, मला वाटतं मीच आहे. असं तर खूप लोकांना मी पळून लावलंय, मग ती गौतमी पाटील असो किंवा दुसरा कोणी, मी माझ्या टॅलेंटनुसार कोणाला घाबरत नाही असं म्हणत तिने घरात एंट्री केली आहे. तिने देखील मेहनतीचं दार निवडलंय. त्यानंतर सोळावा स्पर्धक आहे ओमकार राऊत. ओमकार केवळ एक उत्तम हेअर स्टायलिस्ट नाही तर तो तरुणाईसाठी एक फिटनेस आयकॉन म्हणूनही ओळखला जातो. तर सतरावा स्पर्धक आहे विशाल कोटियन. विशाल कोटियन हा टेलिव्हिजन आणि चित्रपट सृष्टीतील एक लोकप्रिय अभिनेता आणि मॉडेल आहे. अकबर बिरबल या मालिकेतील बिरबलच्या भूमिकेमुळे तो घराघरात पोहोचला. आता हा बिरबल बिग बॉस मध्ये त्याची ही चतुराई कशी दाखवणार ते दिसेलच. तर मंडळी, हे आहेत बिग बॉस सीझन सिक्स चे स्पर्धक. आजपासून आता यांचा घरातला प्रवास दाखवला जाईल. कोण कोणावर भारी पडतंय, कोण कोणाला नडतंय आणि हा शो कोण गाजवतोय हे आता पुढे दिसेलच. त्याचबरोबर वीकेंडला भाऊच्या धक्क्यावर काय घडणार याची देखील सगळेच प्रेक्षक वाट बघतायत. मंडळी, यंदाची बिग बॉस सीझन सिक्स ची ट्रॉफी कोण जिंकेल, तुम्हाला काय वाटतं? तुमचा आवडता स्पर्धक कोण आहे आणि त्याचबरोबर या शो मध्ये अजून कोणाला घ्यायला पाहिजे होतं असं तुम्हाला वाटतं, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सोबतच आपल्या विश्वास भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.